बुलेटिनच्या सुरुवातीला आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी. पहलगाम हल्ल्यानंतर आक्रमक झालेल्या भारतानं आता पाकिस्तानची चहू बाजूनं कोंडी करण्याची रणनीती आखली आहे. सुरुवातीला सिंधू करार स्थगित करत पाकिस्तानवर वॉटर स्ट्राईक केला. तसंच पाकिस्तानसाठी 23 मे पर्यंत हवाई हद्द ही बंद करण्याचा निर्णय घेतला. तसंच भारत विरोधात गरळ ओकणाऱ्या पाकिस्तानी न्यूज चॅनल तसंच यूट्यूब चॅनलवरही भारतानं बंदी घातली आणि पाकिस्तानवर डिजिटल स्ट्राईक केला. आता भारतानं पाकिस्तानला आर्थिक कोंडीत पकडण्याचा प्लॅन आखलाय. भारताच्या वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं पाकिस्तानमधनं येणाऱ्या सर्व वस्तूंवरती आयात आणि निर्यातीवर तात्काळ बंदी घातलेली आहे. त्यामुळे हा इकॉनॉमिकल स्ट्राईक अतिशय महत्त्वाचा. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, ज्या पद्धतीचा स्ट्राईक खरं तर अपेक्षित आहे, सर्वसामान्य नागरिक ज्याची वाट बघतायत तो स्ट्राईक नसून आता वेगळ्या पद्धतीनं कोंडी करण्याचा प्रयत्न भारताकडनं सुरू आहे. काय अधिक माहिती?
लष्करी प्रयत्न असेल आणि मी आता ज्या कुपवाड्यामध्ये आहे त्याच्यापासून काहीच किलोमीटर अंतरावरती ह्या देशाची सीमा आहे. तिथे मी सांगू शकतो की ज्याची प्रतीक्षा सगळ्यांना आहे त्या दृष्टीने बरेच प्रयत्न होत आहेत. परंतु आपण हवाई हद्द रोखणं, त्याबरोबर पाकिस्तानची आर्थिक कोंडी करण्याच्या दृष्टीनं व्यापारविषयक काही गोष्टी करणं, ह्या दृष्टीनं पाकिस्तानची अडचण अधिकात अधिक कशी वाढेल असा प्रयत्न करतो आणि तो सामरिक युद्धनीतीचा एक भाग आहे. आणि म्हणूनच आपण पाकिस्तानच्या संदर्भात सिंधू करारासंदर्भ बरोबरच वेगवेगळ्या अशा गोष्टी केल्यात की ज्यामुळे पाकिस्तानला भीती वाटते आहे की आपली आर्थिक कोंडी पण होईल. कारण आजही पाकिस्तानचा दुबई, शारजा, मध्य पूर्व ह्या भागातून येणारा जो शेतमाल आहे किंवा पाकिस्तानकडनं येणाऱ्या अशा गोष्टी आहेत की ज्यावरती त्यांची बरीचशी अर्थव्यवस्था अवलंबून आहे. आता जेव्हा आयात आणि निर्यातीवरती आपण शुल्क आकारलं, याचा अर्थ असा की जागतिक परिमाणामध्ये आपण त्यांचा व्यापार तोडला नाही, परंतु आपण त्यांच्याबरोबर व्यापार करणार नाही, कारण एकदा तुम्ही टॅक्स वाढवला की तो व्यापार होत नाहीये. सगळ्या बाजूनं कोंडी करण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नातनच ह्या गोष्टी घडतायत. मी एवढं निश्चित सांगू शकतो की सामरिक दृष्ट्या सुद्धा आपल्याकडे बरीच तयारी सुरू आहे आणि त्याच्यातनं आपल्या सगळ्यांना जी अपेक्षा आहे ती अपेक्षेची पूर्तता होईल. प्रश्न फक्त एवढाच आहे की ते मर्यादित स्वरूपामध्ये असेल की त्याचं स्वरूप मोठं असेल, त्याचे परिणाम काय होतील, ह्या सगळ्याचा विचार करून ह्या सगळ्या कारवाई केल्या जात आहेत. पाणी, शेतीविषयक कृषीमाल, व्यापारविषयक गोष्टी, हवाई हद्द रोखणं, संरक्षण सिद्धतेच्या दृष्टीनं पाकिस्तानची कोंडी करणं, असे सगळे प्रयत्न भारताकडनं सुरू आहेत.
नक्कीच, आणि या प्रयत्नांना अर्थातच यश येईल, कारण मुळात ज्या पद्धतीनं पाकिस्तानची कोंडी सध्या अपेक्षित आहे तीच केली जाते आणि कोणत्याही पद्धतीचा वार जो आहे तो थेट केला जात नाही. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.